ज्या ठिकाणी भगवान श्री परशुरामांनी मातृहत्येचं प्रायश्चित्त घेतलं त्या ठिकाणी जायच्या आधी ह्या काकांनी
होरी तू परतून येशी असो आम्ही भरोसी, तू आली संतोषी जाऊ आम्ही येथून.
असं म्हणताच स्वामींची प्रचंड शक्ती पाठीशी असल्यावर काळ सुद्धा भेर पळतो याची परत प्रचिती घेऊन
श्री गुरुदेव दत्त.
म्हणत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वाड्याचा निरोप घेऊन मी निघालो भगवान श्री परशुरामांनी मातृहत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी प्रायश्चित्त घेतलं त्या ठिकाणाकडे. चार चक्र रथातून जाताना ह्या काकांकडून कळालं की ही भूमी प्रायश्चित्त भूमी म्हणूनही ओळखली जाते, कारण ह्या क्षेत्री भगवान श्री परशुरामांसोबत महर्षी श्री वेदव्यास आणि कुंभकर्ण यांनी देखील प्रायश्चित्त घेतलं. ते का याबद्दल अधिक जाणून घेणार तितक्यात पहिल्या गंतव्यस्थळी पोहोचलो. काही पौराणिक कथेनुसार हिमालयात तपश्चर्या करत असताना ह्या ठिकाणी येऊन तपश्चर्या करूनच मातृहत्येच्या पापातून मुक्तता होईल असा महादेवांचा दृष्टांत झाल्यावर भगवान श्री परशुरामांनी इथे एक तप तपश्चर्या केल्यावर महादेव लिंग रूपात प्रकट झाले आणि तेव्हा श्री परशुरामांचं मातृहत्येचं पाप हरलं, म्हणून ह्या स्थानाला पापहरेश्वर म्हणजेच पाप हरणारा ईश्वर असं नाव पडलं. आणि अशा पवित्र ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं म्हणून स्वतःचाच हेवा वाटताच नतमस्तक होऊन ह्या स्थानाचा निरोप घेऊन आम्ही निघालो पुढच्या गंतव्य स्थानाकडे. आता ह्या भूमीबद्दल जाणून घ्यायची उत्कंठा वाढली असणारच, तर मग लगेच Vishwanath Kulkarni या युट्यूब चॅनलवर या ठिकाणाबद्दल चार मोठे व्लॉग्स टाकले आहेत, ते नक्की बघा. आणि जर माझी ही सेवा आवडलीच तर तिथे सबस्क्राईब आणि इथे फॉलो करून श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा.